नमस्कार बालमित्रांनो, मी संजना चेमटे. कसे आहात? मजेत ना? वा, अगदी मजेत दिसतायत. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहूनच खरोखर मजेत वाटतायत. बालमित्रांनो, रोज रोज छान छान नवीन नवीन गोष्टी शिकतायत पहा तुम्ही आणि भारी मजा करतायत. आनंदाने उड्या मारणे, खेळ खेळणे, गाणी म्हणणे, छान अगदी भारीच करतायत हा. खरंच बालमित्रांनो, तुम्ही पहिलीच्या वर्गामध्ये आलात पहा नवीनच, आणि शाळेत येताना आपल्या आई बरोबर बाबांबरोबर आनंदाने येता की नाही, आणि शाळेत पण आनंदाने शिकतायत. पहा बालमित्रांनो, मागच्या आपल्या इयत्ता पहिलीच्या घटकामध्ये तुम्ही गणिताचा लहान आणि मोठा हा घटक शिकलात आणि खूप छान आनंदाने वस्तूंचा वापर करून शिकलात पहा. तर आज आपण याच्याच पुढचा घटक आहे मागे आणि पुढे, तो सुद्धा वस्तूंचा वापर करूनच शिकणार आहोत बर का. व्हेरी गुड, सगळे तयार आहात ना? छान. तर पहा बालमित्रांनो, काही मुले शाळेत येताना बाबांच्या गाडीवर मागे बसून आले असतात आणि काही मुले आईच्या पुढे पळत पळत आले असतात. मग तोच घटक आहे मागे आणि पुढे. तर पहा मित्रांनो, माझ्याजवळ ही खेळण्याची वस्तू पहा. आता हिचं नाव पहा, जेसीबी. आवडतो ना तुम्हाला खेळायला? हा जेसीबी पहा, मी इथे ठेवलेला आहे. आणि हे पॅड आहे, आपण ते लिहिण्यासाठी वापरतो. हा पॅड मी पुढे ठेवला आणि हा जेसीबी पॅडच्या मागे. तर पहा बरं मित्रांनो, मागे काय आहे दिसतंय ना? मागे काय आहे? जेसीबी, पुढे पॅड. अगदी बरोबर, व्हेरी गुड. पहा आता हा माझ्याजवळ काय आहे? चेंडू. काय हा? चेंडू. हा खेळायला आवडतो ना तुम्हाला? हा, तर हा चेंडू मी इथे ठेवलेला आहे. आणि ही काय आहे माहिती आहे? बॅट. ही बॅट आणि हा बॉल. तुम्ही बॅट बॉल खेळता की नाही? मग ही बॅट मी काय केलेली आहे? पुढे ठेवलेली आहे आणि हा चेंडू मागे ठेवलेला आहे. पहा बरं, कोण सांगतंय मागे काय आहे? मागे चेंडू आहे आणि पुढे पुढे दिसतंय तुम्हाला?
बॅट आहे, मागे चेंडू, पुढे बॅट. व्हेरी गुड, खूप छान. पहा पुढं आता हा माझ्या हातामध्ये मोबाईल आहे. हा मोबाईल मी इथे ठेवला आणि हा रुमाल आहे. आता पहा बालमित्रांनो, मी हा रुमाल पुढे ठेवला, मोबाईल मागे ठेवला. आता मला सांगा, मोबाईल कुठे आहे? कोण सांगतंय बरं? हा, मोबाईल मागे आहे आणि रुमाल पुढे आहे. अगदी बरोबर, छान. मोबाईल आपण रोज वापरतो की नाही, माहिती आहे ना? Very good. हा पहा आता मित्रांनो, ही काय आहे? आपण रोज लिहायला वापरतो. पहा, लिहिण्यासाठी वापरणारी वस्तू वही. ही वहीमध्ये आपण लिहितो. आणि हे आपलं पुस्तक.
पुस्तक.
Very good. अरे वा, खूप छान उत्तर दिलं पा.
पहिलीच.
Very nice, very nice. हे आपलं पुस्तक. पहा आता हे पुस्तक पुढे आणि ही वही मागे. पहा आता हे मागे वही आणि पुढे पुस्तक. छान, मुलांनी खूप छान उत्तर दिलं पहा. व्हेरी व्हेरी नाईस. हा, मुलं खूप छान लक्ष देत आहेत. तर पहा मुलांनो, आता पावसाळा चालू आहे, आहे की नाही? आता ह्या पावसामध्ये आपण छत्री वापरतो. काय वापरतो? छत्री. मग ही छत्री पहा इथे ठेवलेली मी आणि माझ्यासोबत, आणि छत्री पुढे. पहा ही छत्री पुढे आहे, माळ मागे आहे. हा पहा, दिसते की माळ तुम्हाला? ही माळ आहे पहा मण्यांची, आहे की नाही? आपण मोजायला माळ वापरतो. आणि ही छत्री आहे पहा, मग ही छत्री पुढे आहे, ही माळ मागे आहे. पहा किती छान उत्तर देत आहेत तुम्ही. तर पहा मित्रांनो, आपण ह्या वस्तू रूपाने मागे पुढे घटक पाहतोय आणि आपण आता यानंतर पुढचा जो काही आपला चित्रारूपाने पाहणार आहेत ते पाहूया आपण आपल्या पीपीटी द्वारे. हा पहा मुलांनो, आपण आता ह्या पीपीटीतला घटक आहे मागे पुढे, त्या पीपीटी मधून आपण आता पुढचं पाहणार आहे. पहा पहा, याची अध्ययन निष्पत्ती आहे वस्तू स्थिर पाहून त्यांची स्थिती सांगणे. आता पहा हे चित्र, या चित्रामध्ये एक मुलगा आहे, तो हा मुलगा आहे पहा, मध्ये पडदा आहे, हा मुलगा पडद्याच्या आहे पहा, हा मुलगा उभा आहे पहा, पडद्याच्या पुढे उभा आहे आणि हा मुलगा पडद्याच्या मागे उभा आहे. मग इथं पुढे आणि इथे मागे. पहा पुढे पहा मुलांनो, या चित्रामध्ये मुली झोका खेळतायत आणि खेळायला खूप आवडते की नाही तुम्हाला? मग हा खेळ खेळताना हा झोका पुढे आहे आणि हा झोका मागे आहे. पहा बरं, चित्रामध्ये दोन मुली झोका खेळतायत. हा झोका पुढे आणि हा झोका मागे. आवडते की नाही आपल्या झोका खेळायला? व्हेरी गुड, खूप छान. आता पहा, मुलं बॅट बॉल खेळतात तशा मुली पण खेळतात बरं का मित्रांनो. आता ह्या मुली पण बॅट बॉल खेळतायत. इथं स्टंप आहे, ह्या मुलीच्या हातामध्ये बॅट आहे. ही बॅट खेळणारी मुलगी स्टंपच्या पुढे आहे आणि ही मुलगी उभी राहिलेली स्टंपच्या मागे आहे. पहा, फक्त मुलंच बॅट बॉल खेळत नाही तर मुली सुद्धा खेळतात. मुली सुद्धा पुढे आहेत. ही बॅटवाली मुलगी आणि ही स्टंपच्या मागे असणारी मुलगी, म्हणजे पुढे आणि मागे. हा पहा, आता बॅट घेतलेली मुलगी कुठे उभी आहे रे? पहा, ह्या मुलीच्या हातामध्ये बॅट आहे. ही मुलगी कुठे उभी आहे? पुढे आहे की मागे? ही मुलगी पहा दिसते की? हा, ही मुलगी पुढे उभी आहे. हा, भामटांचे विद्यार्थी सांगा बरं, बॅट घेतलेली मुलगी कुठे उभी आहे?
बॅट घेतलेली मुलगी पुढं उभा आहे.
Very good. अरे वा, खूप छान उत्तर दिलं बरं का रे बाळा तू. बरोबर, बॅट घेतलेली मुलगी पुढे उभी आहे. आता पुढे पहा, आता हा पहा, हा मध्ये टेबल आहे. आता ह्या टेबलच्या पुढे ही मुलगी उभी आहे बर का, आणि टेबलच्या मागे हा मुलगा उभा आहे. मुलगी पुढे आहे आणि मुलगा मागे आहे. पहा, टेबलच्या पुढे मुलगी, टेबलच्या मागे मुलगा. पहा पुढे आता पहा, ती मण्यांची माळ तुम्हाला दाखवली होती ना, तीच मण्यांची माळ आपण शाळेमध्ये खेळता खेळता पण वापरतो, मोजायला पण वापरतो. आणि हा खडूचा बॉक्स आहे पहा, आणि ही मण्यांची माळ पुढे आहे आणि हा खडूचा बॉक्स माळ्याच्या मागे आहे. बघा किती छान माळा आहे आणि हा खडूचा बॉक्स. पहा पुढे आता हे आपलं पुस्तक आहे. पहा, आपण पुस्तकातला अभ्यास करतो की नाही? हे आपलं पुस्तक पहा, हे पुस्तक आणि हे घड्याळ. हे घड्याळ मागे आहे. कोणाच्या मागे माहिती का? पुस्तकाच्या. हे पुस्तक पुढे आहे आणि घड्याळ पुस्तकाच्या मागे आहे. छान. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हे घड्याळ पुस्तकाच्या कुठे आहे? हे घड्याळ आहे इथं, तर हे पुस्तकाच्या कुठे आहे? आपल्या घटकामध्ये पुस्तकाच्या मागे घड्याळ आहे आणि घड्याळाच्या पुढे पुस्तक आहे. भामटण शाळा सांगताय की घड्याळ कुठे आहे?
पुस्तकाच्या मागं घड्याळ आहे.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. पुस्तकाच्या मागे घड्याळ आहे, एकदम बरोबर. पहा पुढे आता हा डब्बा, आपल्या घरामध्ये भरपूर डबे असतात. पहा त्यातला हा एक डब्बा आणि ही पाणी पिण्यासाठी लागणारी बाटली. आपल्याला रोज पाणी प्यायला लागतं की नाही? आपल्या शरीराला चांगल्या वाढीसाठी पाणी खूप उपयुक्त असतं. मग ही बाटली आहे ना पाण्याची, ही मागे आणि हा डब्बा पुढे. पहा हा डब्बा पुढे आणि पाण्याची बाटली मागे. पाण्याचा उपयोग जास्तीत जास्त करा. पहा आता पुढे पहा, ही आहे बैलगाडी. बैलगाडीमध्ये हे मुलं बसून चाललेले आहेत. ही आहे पुढे आणि ही आहे घोडागाडी. घोडागाडी सुद्धा मुलगा चालवतोय. बैलगाडी पुढे आणि घोडागाडी मागे. पहा पुढे पहा आता ही आपली ट्रक. ट्रक मध्ये माल वाहून नेण्यासाठी उपयोग होतो. ही ट्रक आहे पुढे. आणि त्यानंतर ही रिक्षा. ही रिक्षा आपण गावाला जाताना किंवा तुम्ही आता शाळेत येत असाल ना, शाळेत बसून येण्यासाठी ही रिक्षा. ही रिक्षा आहे मागे आणि ही ट्रक आहे पुढे. ट्रक पुढे, रिक्षा मागे. पहा आता पुढे. आणि हा आता हे फळ, फळ तर खूप आवडतात की नाही तुम्हाला खायला? आता हा पहा काय आहे बरं?
आंबा. अगदी बरोबर, आंबा फळांचा राजा. आणि हा आंबा आपल्याला सगळ्यांना आवडतो. आणि हे आहे किवीचं फळ. हे पण आपल्या शरीराच्या वाढीसाठी खूप उपयुक्त आहे. मग आपल्याला हा आंबा मागे आहे आणि किवीचं फळ पुढे आहे. सगळ्यांनी आपल्या आहारामध्ये फळांचा वापर करा बरं का. छान. आता पहा, हे बसण्यासाठी स्टूल वापरतो आपण आणि ही खुर्ची सुद्धा वापरतो. मग ही खुर्ची आहे मागे आणि स्टूल आहे पुढे. छान. पहा पुढं, आता हा आहे कप. हा कप तर खूप आपल्या आवडीचा आहे. आणि हा आहे ग्लास. कपात आपण दूध पितो आणि याच्यामध्ये पाणी पितो. मग हा कप आहे पुढे आणि हा ग्लास आहे मागे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढे आणि हा मागे. छान, समजलं, व्हेरी गुड. आता ही पहा छोटीशी पर्स, ही पर्स आणि ही आपली बॅग. ही बॅग आहे मागे आणि ही पर्स आहे पुढे. छान. पहा आता ही मुलगी, हा याची सावली आहे पुढे आणि ही मुलगी आहे मागे. पहा तिची सावलीचं आणि तिचं वर्णन दिलेले. पहा इथे पण ही मुलगी पुढे आहे आणि तिची सावली मागे आहे. पहा आता पहा आपल्या पुस्तकामध्ये हे चित्र आहेत. पहा आता तुमच्या आई बाबाच्या मदतीने तुम्ही काय करायचंय, पडद्यामागे लपलेल्या मुलाखाली चित्र रंगवायचे, पुढे आलेल्या झोक्याचं पण चित्र रंगवायचं आणि तुमच्या मागे असणाऱ्या मुलीचं पण चित्र रंगवायचं. पहा तुमच्या आई बाबाच्या मदतीने. तर खूप छान उत्तर देताय का तुम्ही. हा छान. तर पहा मुलांनो, आपण आता हे थोडीशी प्रात्यक्षिकाद्वारे पहा आपण तुम्हाला थोडस खेळातून घेऊया. आता तुम्ही तुमच्या जागेवर उभं राहायचंय आणि थोडं थोडं अंतर घ्यायचंय पहा, आणि थोडंसं अंतर घेऊन आपण प्रात्यक्षिक घेणार आहोत. हा, थोडं थोडं अंतर घ्या, आपल्याला प्रात्यक्षिक करायचंय. आता मागे पुढे या घटक आपण शिकलेले याचं प्रात्यक्षिक करायचंय. माझ्यासोबत थोडंसं अंतर घ्या आपल्यामध्ये. मी पुढे म्हटल्यावर पुढे उडी मारायची, मागे म्हटल्यावर मागे उडी मारायची. माझ्यासोबत चला, रेडी, पुढे. छान, खूप छान उडी मारताय ना. मागे, व्हेरी गुड, अगदी बरोबर. आवडते की नाही आपल्याला उडी मारायला? चला परत एकदा पुढे, खूप छान उड्या मारताय ना. मागे, परत पुढे, मागे. छान, खूप छान उड्या मारतात मुलांनो. आणि आपण आपल्या ह्या मागे पुढे घटकाची अशाच प्रकारे छान सराव करूया. आपल्या घरच्यांच्या मदतीने, आपल्या मित्रांच्या मदतीने मागे पुढे थोडासा सराव करत राहूया आणि हा घटकाचा परत पुढच्या भागामध्ये आणखी उजळणी घेऊया. धन्यवाद.